पाप, पाप. एस! श्रीमंताच्या घराला आग लागो, गोर गरिबांची घरे जाऊन राख होत, जनावर ढोरा तडफडून तडफडून मरोत, महाप्रलय हो, पोथी पुराण जळून राख हो, जिकडं पाहिल तिकडं पाप पाप आणि पाप. या जगात श्रेष्ठ काय असेल तर फक्त पाप. म्हणूनच हे जग चाललेलं आहे. या दुनियेत श्रेष्ठ काय असेल तर ते पाप पाप पाप. आज या पापाला आव्हान देण्यासाठी या भूतलावरती कोणीही जिवंत नाही. म्हणून या दुनियेत हा पाप श्रेष्ठ आहे आणि याला आव्हान देण्यासाठी कोणी येऊ शकत नाही. जर कोणी आलं तर त्याला माती मोल करेन, भस्म करेन. असा हा पाप आहे. आणि आता येतो आहे मी. पाप पाप आणि पाप.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करत राहिल्यानंतर आपोआप फळ मिळत असतं आणि ते फळ प्राप्त करण्यासाठी माणसाला अतिशय अट्टहास करावा लागतो असं काही देखील नाही. माणसाची नीती चांगली असेल, माणसाचे विचार चांगले असतील तर माणसाचं दैव माणसाला शोधत येत असतं आणि यश माणूस प्राप्त करत असतो. ज्याप्रमाणे गरुड उत्तुंग झेप घेऊन आकाशाला गवसणी घालतं आणि भैरी ससाना भेदक मारा करून आपलं भक्षक पोटात घालत असतं, त्याचप्रमाणे माणसानं देखील या जगात वावरत असताना माणसानं प्रयत्न करत राहिलं तर माणसाला काही देखील कमी पडत नाही. संपूर्ण राज्य कसं सुखा समाधानात सुखी समृद्धी सगळं जीवन, प्रजाजन सुखी, प्रजाजन रोज आमचे अगदी स्तुती करत असतं. आणि त्याच प्रजाजनाकडून आम्हाला असं ऐकायला मिळतं की प्रत्येक जन्मी प्रत्येक वेळेला या राजासारखा आम्हाला राजा मिळावा हे देवाजवळ त्यांची प्रार्थना असते. परंतु आणखी काय दरबारात काही विपरीत घडतंय का शुभ घडतंय यासाठी आपले नोकर आहेत ना, कारण नोकरांना सर्व काही कळत असतं. अंधारातील व्यक्तीला उजेडातील व्यक्ती दिसत असते, परंतु उजेडातल्या व्यक्तीला अंधारातली व्यक्ती दिसत नाही. आम्ही उजेडात आहोत, प्रकाश शोधात आहोत, त्यामुळे आमच्याकडं कोण देखील बोट वर करून किंवा आमच्याकडे नजर पोचवण्याची हिंमत कोणाची होत नाही. परंतु आमच्याबद्दल कोण वाईट बोलतं का, आमची स्तुती कोण करतं काय, ही संपूर्ण बातमी आमच्या नोकरांच्याकडून मिळत असते. तेव्हा नोकरांना ताबडतोब बोलावून घ्यावं. कुठे गेले कोणास ठाऊक? पारे करे
मला का कवा आलाय तू? तू कवा आलाय? तू कवा, तुला म्हणतोय तू कवा आलाय?
ए, माझ्याकडं बोल, माझ्याकडं,
ह्या- ह्याला म्हणतोय, त्याला म्हणतोय तू कवा आलाय?
कुणाला म्हणलास?
तुला म्हणलोय.
माझ्या माझ्याकडं अगदी तोंड करून सहज बोलतोय. तू कमालास
आ, तुला
थांबा, हो इकडे, हो इकडे. आले आले मारता राहायला लागलास.
तुला तुला
मला म्हणलाय ना? अहो तो मला म्हणलाय तू कवालास, मला म्हणलाय तो, तुला नव.
तुला ना, तुला ना म्हणतोय का, तुला ना म्हणतोय का?
तुम्हाला नव, तुम्हाला म्हणतो तो.
शहाणपणा करू नका.
काय म्हणताय?
इतका वेळ कुठं करत काय?
असली सेवा अजून पण झाली नाही तुमची?
कसली कसली सवय, कसली सवय?
कसलं कसलं नाही आई करायचं काय म्हणताय?
हे लिखापडी करत होती की काय असं विचारतोय मी.
लेखापडी चालूच आहे दरबारात. काय विषय काय?
राहू दे.
काय
या दरबारात आमच्याकडून काय कमी पडतं?
काय हो, काय आहे,
काय आहे? काय आहे?
काय म्हणजे?
होय, होय, काय आहे?
काय कमी आहे?
हा, काय कमी आहे?
कमी काय मला सांगा की. गोरगरिबाची व्यथा जाणारे राजे, गोरगरिबाला दानधर्म करणारे राजे, कशाचं काय?
वा वा,
दुसऱ्या राज्यात
कशाचं काय?
तुमच्या पुढे दुसरे राज्य कशाचं काय?
हा,
आता परवाच बघितलं का आपल्या मुलांना पुस्तकं वाटली, आपल्या मुलांना, अरे त्यांच्या जीवावरती आपलं पोट पाणी आहे, आहे का नाही?
बरोबर.
राज्यात सगळीकडे भजन पूजन कीर्तन सगळीकडे नाव आहे, कशाचं काय?
कशाचं काय? कशाचं कशाचं काय म्हणतोय?
तुमच्या पुढे, हा तुमच्या पुढे,
अगदी सगळं सगळं बोलतोय, कशाचं काय?
तुमच्या पुढे दुसरे राज्य कशाचे काय?
मग असं कधी बोंबलणार आहेस?
म्हणून जर तुम्ही हाणायला लागलाय जण.
पहारेकरी
बोला की.
बाळानो,
बाळानं म्हणाय नाही, दात खिळी बसेल.
हा, पाणी मागू देणार नाही.
कशामध्ये म्हणताय कशामध्ये म्हणताय?
बाळा आम्ही.
काय नरडवाळ नरडवाळ
अरे नरडवाळस काय बोलतोस तू?
बाळा आहे का? मी निबार झारान बाळा आहे या.
अरे तसं आहे, लहानपणापासून आमच्या दरबारात तुम्ही नोकरी करीत असता आणि नोकरी करत असताना
तर मग हाय की.
पंच बोला की.
आम्हाला तुम्ही लहान मुलासारखेच आहात.
होय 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 होय.
तुमची आई वा काय त्या बिचारीचे गुण गावेत.
हा हा हा.
तुमची आई माझी कोण?
हा काय झालं?
बन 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 बन.
अरे विश्वासातली माझी.
हा हा.
आणि त्या अंतकरणातल्या गोष्टी काय सांगायच्या असतील तर तुमच्या आईला सांगायचे, कारण तुमच्या बापाने आमच्या दरबारात अतिशय अगदी इमानदारीनं काम केलं आणि त्यांच्यावरती प्रसन्न होऊन आम्ही तुम्हाला कामावरती ठेवलं.
होय होय. मी इली झिजून मी इली
कशांच्या तुम्ही
का तुमच्या दरबारात काम करून?
तसं नाही, अगदी व्यवस्थित रात्रंदिवस त्यांना चैन नव्हता.
हं? होय होय होय.
रात्रंदिवस नोकरी करावी आणि आमचं मन त्यांनी जिंकावं आणि आमच्या मनाबद्दल त्यांच्या मनात अतिशय कधी वाईटच आलं नाही.
बघ आपल्या वडिलांनी नाव जायला लागले.
आणि मग आम्हाला काय किडे पडले काय?
हा, ना आपण बी चांगलंच आहे, महाराज चांगलंच म्हणतात. जाऊ द्या, मुळ्याला हात घाला. मूळ विषयाला मूळ विषयाला मूळ अरे मूळ विषयाला म्हणतोय की.
मूळ विषय आला पुढे बोल की. मुळ्यात उपसून ह्याच्या हातात द्यावं.
तुम्ही दरबारात काम करता,
होय
अगदी नगरात फिरत असता आणि नगरात फिरत असताना आमच्याबद्दल कोण वाईट बोलतो, आमच्याबद्दल कोण चांगलं बोलतो याची कल्पना तुम्हाला असेल.
होय होय होय.
कशाला कशाला कोण चांगलं म्हणतोय?
हाय हाय. वाईट कशाला कोण काय म्हणतात, तोंड फोडेल.
नवा ह्यांना कोण वाईट म्हणतंय?
हा असं बोंबल.
वा वा, आम्ही कुठल्या परस्त्रीकडे वाईट नजरेनं
एक नंबर एक नंबर. हो
नाही नाही नाही, एवढं आपण खरं म्हणजे यांच्याकडनं गुरुज्ञान घेतलं घेणं गरजेचं.
तेवढं पाळलंय त्यांनी बरं.
काय? अरे प्रत्येक स्त्रीकडे पाहताना माणसाला पाहावं कसं?
अरे वा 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 वा, मानावं लागेल तुम्हाला ह्या गोष्टीत.
स्त्रीकडे पाहत असताना नेमकं कुठं पाहायचं असतं?
हा
हा ते तुम्हाला काय सांगायला लागतंय का? थांबा, थांबा.
मला काय सांगावं लागतं का? म्हणजे मी काय बोलतोय?
नाही नाही, आमच्या गरीबाकडनं तुम्ही शिकण्याचा इतपत लहान आहे का असं मला म्हणायचं आहे.
हा तुम्ही नेमका तुम्ही कुठे बघताय सांगा की.
बरं ह्याचा नेम काय आहे का डोळ्याचा?
हा
तसं नाही,
त्यांच्याकडे शिक रे.
काय रे मग
परस्त्रीकडे पाहत असताना
हा
नीट नीट मधोमध
काय
नीट असं बघताना चेहरा कुणीकडे जातो?
तसं नाही, परस्त्रीकडे पाहत असताना नेमकं कुठला अवयव पाहायचा ते माणसाच्या लक्षात आलं पाहिजे.
तर अरे बहादरा, ह्या वयात सुद्धा बहादर इसरला नाही बघा. अवयव ध्यानात ठेवला ते बरं आहे.
कोणता अवयव?
तुम्ही कोणता म्हणताय?
अरे नालायकानो, माणूस चालतो कशानं?
पायानं
मग पायात काय आहे?
पायतान
पायतान.
हे काय हे काय आहे तर?
पायता नाही, पहिलं चरण दर्शन, पहिलं पायाकडे नजर गेली पाहिजे.
हा हा हा
हा हा हा हा
वाईट नजर ठेवायची नाही.
खरंय खरंय.
नाही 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 नाही
कोणती स्त्री जर आली तर तिला
सोडायची नाही.
चरण धरायचं, चरण धरायचं, चरण धरायचं.
चरण धरायचं,
तिला सोडायची नाही.
चरण धरायचं.
बंद करा बाबा नो, अशानं तमाशात माणूस येईना.
ए कुठला तमाशा काढलास?
याला म्हणतोय
चल चल पाठी, चल पाठी मग तू बोल.
तू बोल म्हणतोस का? मला म्हणतो तू बोल, तू बोल म्हणतोस का?
त्याला म्हणतो तू आता बोल माझ्या संग. नाही नाही माझ्या संग काय झालं?
ए तू मला म्हणतो तू बोल.
तुम्हाला ह्याला म्हणतोय तू मला बोल. तुम्हाला कशाला म्हणतोय मी? तुम्ही ते तुमची तुम्ही आम्हाला बोला की
चांगल्या माणसाची संगत धरल्यानंतर माणसाला चांगले, वा, वाईट माणसाची संगत धरल्यानंतर शाबास.
चांगलेच फळ मिळतं, वाईटच फळ मिळणार.
मला तुम्ही सांगा, माणसाचं लग्न झालं, माणूस काय करत असतो?
काय? हा
आता ते काय थांब, बरोबर आहे तुला सांगता येणार नालाय का ते काय तर वाकडे बोलतील हानते.
सांग, सांग, सांग.
प्रश्न काय विचारते ते बघ, काय म्हणताय?
माणसाचं लग्न झाल्यानंतर माणूस काय करत असतो?
हा पडद्याच्या मागे चला.
आणि खातो कशाने खातो लागा
तिथं सांगतो, इथं माणसा सांगण्यासारखं आहे का?
तोंड फोडून तुझं काय बोललो. चल पाठीमागं, पडद्याच्या पाठीमागे चला म्हणतो. इथं सांगायला काय अडचण आहे?
हा, हे म्हणतोय सर्व समक्ष माणसाचा विचार मांडला पाहिजे.
हा मग हा खरंय खरंय.
माणसानं नेहमी विचारवंत असावं.
तर तर
माणसाला चांगल्या माणसाची संगत नाही मिळाली तरी माणसाचे चांगले विचार असतील ना, त्याला कोणाच्या संगतीची गरज नाही.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
लग्न केल्यानंतर माणूस काय करत असतो?
काय तर लग्न केल्यावर काय करणार हो? कोचच की. कोचा म्हणजे चांगला विचारच करणार की.
तुमचा दोष नाही.
म्हणून म्हणून मी म्हणलं होतं पडद्याच्या मागे चला.
मग आमच्या आई बाजा
ए ए
आलं का गप की
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर.
वातर पान बोलू नको.
हा तुम्ही कसं लग्न केल्यावर माणसं बसते तर
तसं नाही, जो पुण्यवंत असेल. हे पहा बाळानो, मी ए मी काय म्हणतो ऐक, मी काय म्हणतो ऐक.
बघू दाखव बा अजून आला का बाळा?
डोळं पांढरं होते बाळानं म्हणून.
जो भाग्यवंत असेल, जो भाग्यवंत असेल त्याला स्त्री आणि लक्ष्मी दोन्हींचा लाभ होत असतो.
हा
हा हा बरोबर
श्रीचा आणि लक्ष्मीचा,
हा
श्रीचा आणि लक्ष्मीचा आणि अवदसाच्या बनीचा.
हा तसं नाही.
तर
तू विचार, स्त्री म्हणजे आपण केलेली पत्नी, तिचं सुख आणि लक्ष्मी.
हा
लक्ष्मी म्हणजे कोण?
अवदसाची भर
अरे यायला आडवं बोललाच का?
ए
हो काय?
लक्ष्मी म्हणजे कोण? यांच्या शेजारी राहायला आहे ती.
हा
अहो, थांबा थांबा.
लक्ष्मी आहे ते अगदी समजून सांगतोय तू.
मग आता
अरे लक्ष्मी म्हणजे पैसा,
अरे त्याच्या मारे पैसा पैसा बरोबर आहे.
हे नशीबवंताला मिळत असतं, परंतु अभागी जो असतो त्याला पैसा कमवण्यासाठी आपल्या पत्नीचा त्याग करावा लागत असतो.
खरंय खरंय. हा. अरे बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याग नाही केला तर लक्ष्मी मिळणार नाही.
होय होय.
आणि लक्ष्मी जर मिळवायचं असेल तर माणसाला स्त्रीचा भोग घेता येत नाही.
अरे लक्ष्मी हे बघ, पैसा कमवायचा असेल तर बायकोचा उपयोग करायचा.
नाही म्हणते तो उपयोग करायचा ना आलाय का पैसा कमवायचा.
तुमच्या मेंदवात काय किडे पडले तर नाही?
त्याने काय सांगते, पै- पैसा कमवायचा असेल तर
मी काय म्हणतोय, अरे पैसा जर कमवायचा असेल तर पत्नी सुख मिळणार नाही.
हा हा म्हणजे दुसऱ्या संघ जायचं रे.
हा असं म्हणायचं आहे त्यांना.
ते सगळं मी सांगतोय का ते?
पैसे मिळ का का आम्हाला का आम्हाला पै पैसे मिळवाय का आम्हाला म्हणतोय मी.
मी सांगतोय का तुम्हाला ते?
खाली चल, चल, चल तिकडे.
माणसाचा सर्वात मोठा दागिना कोणता?
अरे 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 हातात देऊन बघ. हाय का तुझ्याजवळ? हाय का? मग महाराज ओळखते दागिना हातात दे की त्यांच्या.
कोणता डाग?
काय हातात पाहिजे?
काय म्हणतो दागिना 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 विचारला तुम्ही
काय हातात देतोय? काय हातात देतोय?
अरे दागिना कुठला म्हणतोस तू?
आणलायच का? हाय हाय का तुझं?
ए कोणत्या दागिन्याची भाषा करता तुम्ही?
आपल्याकडे आहे रे.
मी काय विचारतो, दागिना कुठला काढलाच? दागिना आमच्या जवळ कमी नाहीत.
अरे मस्त असलाय दागिना.
सगळं वाकडं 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 बोंबालताय.
कोणता दागिना? महाराज सरळ हातारावर
तुम्हाला हात द्यायला हातात तू हातात तू हाताला ती काढून टाकणार परत.
जरा आपण अरे तुम्ही तुम्ही बाजूला सरा, आम्ही हाताळतो असं म्हणतोय मी.
हातात
होय रे. तुझी दिवाळी आणि माझी कोंदरी व्हायला लागल्या ना आलाय का? त्यांना हातुरायला लावायला आलायस.
तिकडे सारखा फिरतोय रे, फिरतोय सारखा.
नालायक जरा. ती कुणीकडे उभं राहिले बघ जाऊन. एक तर त्यांनी भ्या खाल्लंय, तू त्यांना हातरायला लावायला आलायस. जा जा
हा.
म्हशीवर रेडा तोडल्या का तुम्हाला त्या चल चल म्हणजे काय?
त्याला म्हणतोय माग चाल, महाराज यायला लागले, चल माग.
ए भंकर, मी काय म्हणतोय, माणसाचा सर्वात मोठा दागिना म्हणजे मानस माणसाचं चारित्र्य.
जा तू, जा तू इथनं. खरंय
माणसानं चारित्र्य सांभाळणं तो फार मोठा दागिना, आणि तो सांभाळण्यासाठी माणसानं विचार केला पाहिजे.
खरंय.
आपलं जीवन सारखं सारखं नाही. एक वेळेस आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलं असेल,
अरे अरे अरे
काय तर केलं असणारच आहे, त्याशिवाय आपण झालोय का?
काय तर केलं असणारच रे.
बरोबर, काय तरी केलं असणार तुम्ही.
आपल्यासाठी आई वडिलांनी काय केलं असेल?
तुमच्या आईबासाठी तुमच्या आई वडिलांनी काय केलं? तुमच्या तुम्ही सांगा
तसं नाही.
का का बघितलं नाही?
बघितलं नाही, बघितलं नाही, बघितलं नाही, सगळं वाकडं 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 बोलताय. मी सरळ सांगतोय आणि तुम्ही वाकडं बोलताय. काय
अहो राब राब राबले असतील, लहानाचा मोठा केला असेल, शाळेत घालवला असेल, डोळ्याने बघितलं की नाही आईबाने काय केलं ती?
हा त्यांना काय कळतंय?
हा
तसं नाही.
तर
तुम्ही काहीतरी वेगळा विचार करू नका. मी काय सांगतोय ते ऐका.
काय म्हणताय?
आई आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी हाडाची काडं केली,
तर तर तर
हा मग आम्ही हेच म्हणतोय हो.
रक्ताचं पाणी केलं.
होय होय,
अरे आपल्यासाठी आई वडिलांना पाक असं हळकुंड एवढं झालं तरी ढिली पडली नाही. काबड कष्ट केले तिने. का म्हणतो तसं
काबड कष्ट केलं खरं आहे.
गाढवासारखं मला मला नाही समजा तुम्ही बोलताय ते काय काय बोलतोय मी, काय बोलतोय,
नाही नाही तुम्ही बोलताय सांगताय बरोबर आहे. तुम्ही ह्यांच्या बी आई वडिलांची तशी स्थिती झाली असेल.
झालं तर तुला दिसत नाही.
हा मग तेच म्हणतो हो का राबली हो
काय ती स्थिती? मी गोर गरिबांच्या आई वडिलासाठी बोलतोय. आम्ही कोण आहोत?
दिशे.
काय का?
कोण विषय कोण विषय काढला? विषय कोण काढला?
नाही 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 तुमच्या शेजारी तुमच्या शेजारी राहायला आहे ती बिशे.
विषय कोण काढला? अरे ते नाही.
ते नाही रे, ह्यांच्याबद्दल विचारतात ती.
कोण आहे
इथं ना आलाय तुझ्या धरून ना बिशे नव सुदाम बिशे.
कोण आहे सांग.
तू तू अगदी सरळ सांगतोय. कोण काढला तुम्ही? मी काय विचारतोय? आम्ही राजे आहोत.
हा
हा
आमच्या आई वडील कोण होते?
अहो ती राजा झाला ती का पोतरा का सांगा बरं.
कोण होते आमच्या आई वडील?
माझ्या ध्यानात तुम्ही सांगा बाबा कुणाच्या पोटचा आहे.
कुणाच्या पोटचा आहे?
तुम्हाला भाव एखादा का कोणाच्या पाठचा आहे?
ए बाकीचं बोल नको.
पाठचा आहे मग
चाल, शहाणपणा करतोय हरामखोरा. मी काय म्हणतो, आमच्या आई वडील देखील राजे आणि राणी आमची आई होती.
ते काय
खरं?
हा
म्हणजे ती उसाला जात नव्हती.
बर बर बर. हा
चला जाते ती काय काय ते हे चल चल चल.
आमच्या आई वडील जाते ती हो.
मी
नालाय काय ही ट्रॅक्टर ड्रायव्हर दिसतात तुला.
आमच्या आई बा उसाला की दोघाची.
मी किती गांभीर्याने बोलतोय, तुम्ही नालायकपणा करताय काय?
काय सांगतो का?
मी काय सांगतो, तुमच्या तुमच्या जीवना तुमचं जीवन सुखी कसं व्हावं यासाठी माझ्याकडून दोन शब्द तुम्ही ज्ञानाचे ऐकावेत यासाठी मी सांगतो.
हा हा हा
तुम्ही वेगळे वेगळे बोलताय,
नाही ते आमच्या ध्यानातच येते. हा सांगा
काय ध्यानात येतंय?
तुम्ही सांगा काय म्हणता.
तसं नाही बाळानो,
अजून आहे का?
अरे गप की ऐक.
नीट बघून तर म्हणून जावा.
माणसानं जीवन जर जगायचं असेल तर माणसानं काय नाही केलं पाहिजे?
ते आपल्याला जमत नाही बाबा.
काय
तुम्ही काय म्हणता काय नाही केलं पाहिजे?
हा ते विचारतोय मी.
हा
माणसानं काही नाही केल्यानंतर माणसाचं जीवन सुखी होत असतं.
नाही वाईट नाही केलं
हा काय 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 आहे
शबास. माणसानं परस्त्री भोगायची नाही.
मानावं लागल एवढी गोष्ट, एवढी गोष्ट मानावं लागल.
तुझे तू बघ, आपल्याला जमत नाही.
पहिलं म्हटलं काय
कुणाचं?
पहिले तुमच्याकडे काय ती तशी तक्रार आली ती मिटवली का?
कुठल्या?
अहो तुमच्याकडे अहो तुमच्याकडे आलेली तक्रार ती मिटवली का?
हा, फार डोकं डोकं शून्य होत असतं.
अरे बाप रे,
तसल्या तक्रारी डोक्यात आल्यानंतर माणसाचं डोकं शून्य होत असतं. न्याय काय द्यावा?
काय द्यायचं हो, काय द्यायचं सांगा की. आता जसं ते न्याय जसे ते न्याय मागायले तसंच आपण न्याय देणं गरजेचं.
हो, काय आपण आपण आम्ही केले तसं आम्ही केले म्हणतोस का?
अहो न्याय देणं, अहो न्याय देणं गरजेचं म्हणतोय महाराज.
तुम्ही काय बोंबलू नका. आपल्या दरबारात काय चाललंय ते सगळं चौकशी करा आणि माझ्या कानावरती सगळ्या गोष्टी घातल्या.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बसून घ्या या.
काय करायचं? बसा, उगं डोक्याला ताप नको उगं. तुम्हाला एकतर पश्चाताप झालाय, पश्चाताप झालाय त्यांना, पश्चाताप तुझ्या म्हणून तर फापडलो मी. बसा, त्याचं काय करायचं त्यांच्या नादाला नका लागू.
अरे तू तरी काय शान आहेस, तू त्याच्या पुढचा आहेस. मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही काय बोलताय?
बरं आता सांगू नका तुम्ही, बसा, डोक्याला ताप करून घेऊ नका.
ए बाबा तू पुसून ठेव, पुसून ठेव, बसून.
ए गप
उगाच शहाणपणा करायला काहीतरी. मी काय सांगतोय, तुम्ही काय ऐकताय?
राहू दे, असू द्या.
तुम्हाला याच्या पुढे काय तोंडातून शब्द काढावे की नाही?
बस ए बाबा,
मला म्हणताय, मला गबस म्हणते बाबा.
गप बस बाबा, आता काय बोललो नको.
उगाच आपलं काहीतरी शहाणपणा
अहो ते काय शहाणा का त्याच्या काय नादाला लागतो? काय काय डोक्याला ताप. अहो तुम्ही खाली का बसला?
सांगतो. खाली बसलो मी. का खाली बसलो? मी का खाली बसलो? मी बसताना मागं खुर्चीवरून खाली बसलो म्हणतो.
अहो ते पुसू द्या का नाही का, दम निघतोय का नाही तुम्हाला?
नाही तुम्हाला बी पुसूस दम नाही. बसा.
माग माग सर.
आर तू इथे
हा हा झाले बा.
पाण्यातला बेडूक पकडलात का?
बेडूक नाव आहे. अर्धम भरलाय, श्वास घेते, श्वास घेते.
माझा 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 जीव दमून तुम्ही
असा
जीव दमा नाही का त्या खुनावरनं कळते ना, असं करते का नाही?
टाकला तरी.
इकडे मुलाबाळाशनी फोन लाव त्याच्या, ते कसं करते बघ की.
का काय झालं, संपत आले का? तुझी घाल की
मुलाबाळाने फोन कर, मुलाबाळाने फोन कर.
ना कोणाला बोलवायचं आहे का?
होतंय का त्या दादा का काय होतं का त्या पुण्याचं
कोणाला बोलवायचं आहे का?
कुणाला बोलावतं काय नका उगी येड्यावानी नाही तेच काहीतरी लागा.
आर कोण येणार तकडे?
पुण्याचं होतंय का नाही?
आर तकडे गोसावी दिसतंय, मेलं का काय? आर मेलं का काय की
बस चला तुम्ही
ए ए पा
बघू दावा.
बघू दाखवा, दाखवा की निजणार आहे काय?
मी ए मी थोडी विश्रांती घेतोय. मी थोडी विश्रांती घेतोय.
अरे ते निजणार आहेत वाटतं.
ए
तू कोण आला?
कोण आलं?
बरं बैल का कोणतरी आला आहे.
ए
थांबा, जीप सोडा, जीप जीप सांगतोय मी, जीप सोडा अजून बी.
यातला फरक कळतो का तुला?
आला का ह्यो बी खाऊन हा नाही निभार आहे.